मुंबई आग्रा महामार्गावर मालेगाव सौंदाणे जवळ भीषण तिहेरी वाहनांचा अपघात. अपघातात एक ठार, बाकी गंभीर जखमी. मुंबई आग्रा महामार्गावर मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावाजवळ हॉटेल बाबासमोर Innova car, Honda Aura car आणि माल ट्रक यांच्यात भीषण अपघात होऊन इनोव्हा कारमधील चालक हा जागीच ठार झाला. भरधाव वेगाने इनोव्हा कार येत तिने रस्त्याच्या डिव्हायडरला, नंतर ट्रकला व पुढच्या कारला धडक दिली. या तीनही गाड्यांचे मोठे नुकसान झाले असून धडक इतकी जोरात होती की ट्रकचे टायरच बाजूला निघाले असून इनोव्हा कारचा पूर्णतः चक्काचूर झालाय. होंडा औरा कार मधील प्रवासी किरकोळ जखमी असल्याने त्यांना मालेगाव येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
अ, भाऊ, कसा झाला ॲक्सिडेंट? किती वाजता झाला, काय सांगणार?
आता पाच मिनटं पूर्वी झालेला आहे. आणि पिलेला असल्यामुळे त्या गाडीला ट्रकला ठोकून आणि या या बाजूला आलेला आहे.
किती जणांचा? तीन गाड्यांमध्ये झालं आहे का?
तीन गाड्यांमध्ये.
त्याच्यात कोण एक्सपायर वगैरे?
ड्रायव्हर धुळ्याचा होता तो.
ड्रायव्हर कुठे घेऊन गेले आता?
आता मालेगावला.
गाडीत किती जण होते?
गाडीमध्ये दोन जण होते, पण ते एकाला लागलेलं नाही आहे, थोडंसं लागलेलं आहे, त्याला बी दवाखान्यात घेऊन गेले.
आणि पुढच्या गाडीत?
पुढच्या गाडीला थोडा कट लागलेला आहे, याच गाडीचा कट लागलेला आहे.
पुढच्या गाडीत कोणी जखमी?
आणि जखमी नाही झालेले.